Rashtraya Swaha.
सैनिकीकरण व्हा करा याच्यासाठी savarkar आयुष्यभर झटले. भारताचं सैनिकीकरण, तरुणां तरुणांनी सदैव सैन्यामध्ये भरती झालं पाहिजे, सैन्यामधला हिंदूंची संख्या वाढली पाहिजे. दुसऱ्या महायुद्ध सुरू झालं तेव्हा savarkar जेलमध्ये होते. जेलमधून पत्रव्यवहार करून ते सांगत होते, तरुणांनो सैन्यात सामील व्हा. कारण अठराशे वीस ला नंतर जेव्हा ब्रिटिशांनी हिंदुस्थानचा कब्जा घेतला तेव्हा त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा काय केलं, संस्कृत भाषा फेकून दिली आणि दुसरा सगळ्यात मोठी स्टेप उचलली की तुमच्या हातातलं शस्त्र काढून घेतलं. तोपर्यंत आपण कोणीही सामान्य माणूस सुद्धा शस्त्र वापरू शकत होतो. तुम्हाला निशस्त्र केलं, पंचवीस कोटी जनतेला निशस्त्र केलं आणि पाच लाख ब्रिटिश सैनिक हातामध्ये बंदूक घेऊन तुमच्यावर राज्य करू लागले. savarkar म्हणाले, ज्या ब्रिटिशांनी तुमच्या हातातलं शस्त्र काढून घेतले ना दीडशे वर्षापूर्वी, ते ब्रिटिश आतुर झाले. दुसऱ्या महायुद्धामध्ये त्यांना ब्रिटनवरनं सैनिक आणणं परवडणार नाही, त्यांना तुमचीच गरज आहे, आज तुम्हीच त्यांचे सैनिक आहात. हिंदूंनो मुसलमान धडाधड सैन्यात भरती होत आहेत, त्याच्या डबल संख्येने तुम्ही भरती व्हा. ज्या दिवशी देश स्वतंत्र होईल तेव्हा सैन्यामध्ये कुणाची संख्या जास्त त्याच्यावर सगळा निकाल अवलंबून असणार आहे. किती दूरदृष्टी असेल माणसाची. ज्या ब्रिटिशांनी तुमच्या हातातली बंदूक काढून घेतली ते आतुर झाले तुमच्या हातात बंदूक द्यायला. नुसती बंदूक द्यायला नाही, आता बंदूक शिक चालवायची कशी याचं ट्रेनिंग पण तेच देणार आहेत फुकटात, नुसतं देणार नाही. त्याच्यानंतर सैनिक म्हणून तुम्हाला ते पगार देणार आहे. शत्रूचा शत्रू तो मित्र. आता मला शत्रू कोण आहे? जर्मनी शत्रू आहे. तिकडे मी पाठवलं सुभाष बाबूंना, ते त्याच्याशी मैत्री करून तिकडनं जर्मन सैनिकांबरोबर चाल करून येतील. भारतामधल्या इंग्लंडच्या सैन्यामध्ये सर्वात जास्त hindu सैनिक असतील. मैदानावर उतरल्यानंतर बंदुकीचं टोक फक्त जर्मनीवरनं ब्रिटिशांवर करायला दोन मिनिटं लागतात, त्या क्षणी ब्रिटिश निघून जातील. जेलमधनं माणूस सांगतोय हे सगळं. आम्ही केलं नाही, आम्ही अहिंसेचे पुजारी आहोत, आम्हाला गरज नाही सैन्य बलकरणाची. आणि आमच्या गुलाबाच्या फुलाने सैन्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं आणि बासष्टला चायनाने आमच्यावर अटॅक केला आणि आम्ही अजून एक लचका भारत मातेचा तोडला. अख्खं तिबेट आमच्या हातातून निघून गेलं.
अतीव दुःख झालं त्यावेळेला सावरकरांना. इतकी वर्ष मी जे सांगतोय ते जरा जरी ऐकलं असतं ना तरी आज तिबेट वाचला असता. गेला भारत मातेचा अजून एक लचका स्वतंत्र भारतात तुटला. savarkar जिवंत असताना तुटला. आमचे पंतप्रधान, आम्ही पाकिस्तान बरोबरच युद्ध आम्ही जिंकलो, तहाची बोलणी. savarkar सांगत होते शास्त्रींना, जो देश विजयी होतो त्या विजयी देशाच्या राजधानीमध्ये पराभूत राष्ट्राच्या पंतप्रधानांनी तहासाठी यायचं असतं, गुडघे टेकून उभं राहायचं असतं आणि दादागिरी करून तुम्ही अटी घालायच्या असतात. तुम्ही नाही जायचं. हे उठले आणि तिकडे गेले, ना भारतात ना पाकिस्तान, ते रशियालाच गेले. तिकडं त्या ताशकंदला त्यांना संपवलं, विषप्रयोग करून संपवलं. सावरकरांचं ऐकलं नाही. पंच्याहत्तरी उलटलेल्या तात्यारावांना अतीव वेदना झाल्या. आता माझ्या देहाचा, माझ्या बुद्धीचा या राष्ट्राला उपयोग शून्य आहे. आता कशासाठी जगायचं? बाळाराव savarkar त्यांचे शेवटचे पंधरा वीस वर्ष जे स्वीय सहाय्यक होते त्यांना बोलवलं, म्हणाले संपवतो. मग कसं संपवायचं स्वतःला? जोहात उडी मारू का? तर उडी मारू देणार नाहीत कोणी मला. ज्ञानेश्वरांच्या आई वडिलांनी जशी उडी मारली तसं प्राणार्पण मला कोणी करू देणार नाही. असं काहीतरी जीवन संपवण्याचा मार्ग निवडला पाहिजे की जो कोणाला कळणारच नाही. मग समर्थ रामदास समोर आले आणि प्रायोपवेशनाचा मार्ग फक्त बाळाराव savarkar एकट्याला सांगितला. उद्या एक फेब्रुवारी आहे, उद्यापासून मी मृत्यूला निमंत्रण देतो. आयुष्यभर मृत्यू मला न्यायला ज्या ज्या वेळेला आला मी त्याला हकलून दिलं, आज मी स्वतःहून त्याला निमंत्रण देतो, आता ये बस झालं. असं जाऊ नका तात्या, तुम्ही गेलात तर आम्हाला मार्गदर्शन कोण करणार? म्हणाले कुठला विषय पाहिजे तुला, कुठल्या क्षेत्रात कुठल्या विषयात तुला मार्गदर्शन पाहिजे, ते सगळं मी लिहिलेलं आहे, बावीस हजार पृष्ठ लिहिलेले आहे. फक्त त्या विषयाचं पुस्तक काढ, तुला मार्गदर्शन होईल. मीच बोलतोय असं वाटेल तुला, मी कशाला पाहिजे? बाबाला म्हणाले तुम्ही काय ऐकणार नाही. संपवलं. एक फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट. अख्खं आयुष्यात उपोषण या मार्गाने कधी गेला नाही माणूस. स्वतःला संपवण्यासाठी आयुष्यातलं एकमेव उपोषण केलं आणि यशस्वी केलं आणि ते उपोषणामध्ये गेले. आणि आयुष्यभर ज्याने उपोषण केलं, शस्त्रावर कधी विश्वास ठेवला नाही, तो मात्र बंदुकीच्या गोळीने मेला.
आयुष्यभर शस्त्रावर विश्वास ठेवला, उपोषणावर विश्वास ठेवला नाही, तो मात्र स्वतःहून उपोषण करून स्वतःला संपवलं. खरं आमरण उपोषण. आता करतात ना सहा वेळा आमरण उपोषण, सात वेळा, असं नाही, एकदाच केलं आमरण उपोषण, एकदाच करायचं असतं. तर दर पंधरा दिवस, दर महिन्या महिन्याने आमरण उपोषण असतात आपल्याकडं, तो भाग वेगळा.
Rashtrayswaha.